सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस सप्टेंबर दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाणार आहे. देवी मातेच्या कपाळावरती चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा देवी म्हटलं जातं. देवी मातेची कांती ही सोन्यासारखी असते. दशभुजा असणाऱ्या या मातेने प्रत्येक हातामध्ये शस्त्र धारण केलं आहे. सिंह हे चंद्रघंटा मातेचे वाहन आहे. या देवी मातेची मनोभावे पूजा केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता नांदते अशी श्रद्धा आहे. देवीची तिसरी माळ आहे आणि रंग आहे हा निळा. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी निळा रंग असून नवरात्रीची तिसरी माळ आहे. तिसऱ्या दिवशी शुभ रंग निळा असून निळा रंग हा शांतता आणि समृद्धीचं प्रतीक हे मानलं जातं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची आराधना केली जाते आणि ती प्रसन्न व्हावी यासाठी दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार नवरात्रीच्या तिसऱ्या माळीला चंद्रघंटा माता प्रसन्न व्हावी यासाठी खिरीचाही नैवेद्य दाखवला जातो. दूध किंवा दुधाच्या नैव दुधाच्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्याने देवी चंद्रघंटा भाविकाचे सर्व दुःख दूर करते असं देखील मानलं जातं. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा राक्षस उन्मत्त झाला होता. त्याने इंद्रदेवाचे सिंहासनही बळकावले होते. त्याला स्वर्गावरही राज्य करायचे होते. यामुळे समस्त देव चिंतेत पडले होते. हे देव त्रिदेवांकडे अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाकडे गेले. महिषासुराबद्दल ऐकताच त्रिदेव संतापले. या क्रोधाग्नी त्यांच्या मुखातून एक ऊर्जा बाहेर पडली. त्यातून चंद्रघंटा मातेचा जन्म झाला. महिषासुराचा अंत करण्यासाठी भगवान शंकराने चंद्रघंटा मातेला त्रिशूळ दिलं. भगवान विष्णूने मातेला आपलं सुदर्शन चक्र दिलं. इतर देवतांनी मातेला त्यांची अस्त्रे दिली. सोबतच चंद्रदेवांनी मातेला घंटा दिली. या अस्त्रांच्या मदतीने चंद्रघंटा मातेने महिषासुराचा संहार केला आणि सर्व देवतांचे रक्षण केले. ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपावा. तसेच सप्तशती पाठ किंवा दुर्गा कवचाचे पठणही केले जाते. मंत्र जपामुळे साधकाच्या मनातील भय दूर होऊन आत्मविश्वास आणि साहस वाढते. तसेच देवीच्या कृपेने जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी लाभते.